कुमठे सोसायटीचे चेअरमनपदी माननीय रामलिंग माळी तर व्हाईस चेअरमनपदी सौ स्नेहल चव्हाण यांची निवड. कुमठे तालुका तासगाव येथील कुमठे सहकारी श्रीकृष्ण विकास सहकारी सोसायटी लिमिटेड कुमठे येथे आज चेअरमन व व्हाईस चेअरमन निवड प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये चेअरमनपदी माननीय रामलिंग माळी तर व्हाईस चेअरमनपदी सौ स्नेहल चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली. विद्यमान चेअरमन शंकर पाटील व व्हाईस चेअरमन महादेव चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने आज दिनांक 27/6/2024 रोजी नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन निवड प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी अध्यक्ष अधिकारी सौ रंजना बारहाते व सचिव शिवाप्पा सौदे यांनी निवड प्रक्रिया पार पाडली. यावेळी माजी लोकनियुक्त सरपंच तथा विद्यमान सोसायटी संचालक महेशदादा पाटील, सरपंच शिलाताई गाडे, उपसरपंच वसंतांना पाटील, सोसायटी संचालक श्री भीमराव दाजी चव्हाण, पोपट संकपाळ, संजय एडके, संतोष पाटील, भीमराव पाटील, राजाराम पाटील, सुरेश पाटील, राजेंद्र बेडगे, निर्मला शेटे, अमीर मुलानी, SR Patil, भगवान गुरव, शंकर माळी, बाबुराव माळी, संदीप कदम व सोसायटी सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.